नमस्कार, तुम्ही कधी बटाट्याला अशा प्रकारे छिद्र पाडून घरगुती कोणता उपाय केलाय का? नसेल केला तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कधीतरी तुमच्याही उपयोगाला येणारा हा छान असा व्हिडिओ आहे. तर नमस्कार, मी ऋतुजा. आता झालं असं होतं की माझ्या घराच्या खिडकीमध्ये सारखाच ना उंदीर येत होता. 2-3 दिवसापूर्वी बाहेर जे बटाटे ठेवलेले, तर तुम्ही इथे पाहू शकता की तो बटाटा अशा प्रकारे कुरतडला होता, कारण उंदरांना ना जास्त करून उंदीर बटाट्यांकडे जात असतात. तर त्यामुळे म्हटलं आज चला आपण त्या बटाट्यापासूनच मस्त असा घरगुती उपाय करूया. त्यासाठी मी सर्वात अगोदर इथे थोडीशी तुरटी घेतलेली आहे. आता ही तुरटी आपल्याला एकदम बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही ही तुरटी मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर मी इथे आपला जो दगड असतो त्या दगडाने बारीक अशी ठेचून घेतलेली आहे. त्यानंतर बघा एक आपल्याला बटाटा लागणार आहे, कारण हा जो उपाय आहे तो आपण बटाट्यापासूनच करणार आहे. त्यानंतर इथे मी एक बिस्किट घेतलेलं आहे. आता त्या बिस्किटचा मी छान असा चुरा करून घेते. बिस्किटच्या जागी आपण इथे बेसन पीठ किंवा मग कोणत्याही प्रकारचं पीठ, गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करू शकतो. तर हे दोन्हीही छान असं मिक्स करून घ्यायचे. तर याचा बारीक पूर्ण अशी पूड होईपर्यंत मिक्स करायची. शक्य असेल तर आपण हे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकतो. तर मी ह्या म्हणजे वरवंटा होता त्या वरवंट्याच्या साहाय्यानेच हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आता इथे बघा बारीक झालंय. तर आपण ह्यामध्ये अजून काही वस्तू ॲड करणार आहेत. तर इथे मी ह्यामध्ये ना ॲड करते आता मसाले. तर आता मसाले कशासाठी आपण ॲड करतोय किंवा हा उपाय आपण का करतोय, तर हे तुम्हाला मी पुढे सांगतेच. तर यामध्ये मी ना जेवढं काही घरामध्ये लाल तिखट म्हणजे खूप जास्त तिखट मसाला असेल तर तो तिखट मसाला ह्यामध्ये ॲड केलेला आहे. जर तिखट मसाला नसेल तर आपण यामध्ये ना म्हणजे ज्या हिरव्या मिरच्या असतात त्याचं सुद्धा वाटण टाकू शकतो. त्यानंतर थोडंसं इथे पाणी टाकून घेते आणि हे मी छान असं मिक्स करून घेते. तर आपण हा तिखट मसाला का टाकलाय, तर घरामध्ये उंदीर असतील किंवा मग पाली असतील तर जे उंदीर आहे आता बघा मसाला तिखट लागल्याच्या नंतर तो उंदीर परत तिथं येणार नाही, कारण पाली झाल्या किंवा उंदीर झाले त्यांना जे असं भीतीदायक ठिकाणं असतात ना तिथं ते परत जात नाहीत, म्हणून आपण हा घरगुती उपाय करतोय. तर असं त्याचा एक छोटासा लाडू होईल अशा प्रकारे आपल्याला ते थोडंसं पाणी टाकून घेऊन म्हणजे मिक्स करायचं आहे. त्यानंतर बघा आता हा बटाटा मी चिरून घेते. तर पुढे तुम्ही प्रोसेस बघत राहा. तर बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, उंदीर वगैरे मारण्यासाठी आपण खूप सारे महागातले औषधं घेऊन येतो, तर ते उंदीर तिथेच मरतात किंवा काही उंदीर मरत सुद्धा नाही. उंदीर मरल्याच्या नंतर ना खूप सारी घाण होते, ती सुद्धा आपल्यालाच उचलायला लागते आणि मग ती उचलताना आपल्याला खूप किळस येते. त्यासाठी हा घरगुती उपाय आपण करून पाहणार आहोत. या घरगुती उपायाने खूप वर्ष तरी आपल्या घराच्या आजूबाजूला अजिबात उंदीर येणार नाहीत, कारण एकदा का उंदराला जास्त करून बटाटे म्हणजे उंदीर खातो याचा मी छान असा अनुभव घेतलाय. कारण पावसाळा आहे त्याच्यामुळे मी थोडेसे बटाटे बाहेर खिडकीमध्ये ठेवले होते, तर उंदराने ते बटाटे अशा प्रकारे कुरतडलेले आहेत, म्हणून मी ह्या बटाट्यासोबतच हा उपाय करून बघते. अजून एका वस्तूसोबत आपण हा उपाय करू शकतो, ते मी पुढे तुम्हाला दाखवते. तर खूप सारे महागडे औषधं आणण्यापेक्षा आपण घरगुती हा उपाय करू शकतो. तर ह्या उपायाने उंदीर मरणार तर नाही, परंतु तो परत तिथे येणारही नाही, त्यामुळे उंदीर मरण्याची भीती नाही आणि मेल्याच्या नंतर जी काही घाण साचते किंवा घाण होते ते उचलण्याचंही आपल्याला अजिबात टेन्शन नाही. तर दुसरी गोष्ट अशी की आपल्याकडे चपातीचं जे पीठ असतं त्या चपातीच्या पिठामध्ये आपण असे जसं सारण भरतो तशा प्रकारे आपण केलेलं औषध लाल तिखट या चपातीच्या गोळ्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि छान अशी छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आहेत. आणि मग ह्या गोळ्या आपण बऱ्याच ठिकाणी कोपऱ्यांमध्ये वगैरे ठेवून देऊ शकतो. तर अशा प्रकारे हे दोन उपाय आपण घरगुती अगदी सोप्या पद्धतीचे उपाय आहेत, तर हे उपाय आपण करून घेऊ शकतो. तर हे जे पदार्थ आपण घेतलेले आहेत किंवा ह्या ज्या काही वस्तू घेतलेल्या आहेत त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे बाहेरून विकत आणायची कोणतीच गोष्ट नाही आहे. आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्याच गोष्टींपासून हा उपाय आपण इथे बनवलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशाच पद्धतीने मी बटाट्याला मध्ये असं होल करून बटाट्यालाही हे लाल तिखट लावलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं चपातीचं पीठ घेऊन चपातीच्या पिठामध्ये आपण पोळी बनवतो त्याप्रमाणे हे छान असे छोटे छोटे गोळे म्हणजे गोळ्या याच्या बनवून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारच्या आपण गोळ्या सुद्धा ठेवू शकतो. उंदीर गव्हाचं पीठ असतं ते गव्हाचं पीठ सुद्धा खायला लगेच येतो. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे आपण आता हे पूर्ण साहित्य केलेलं आहे. तर आता हे ठेवायचं कुठे, तर खिडकीमध्ये किंवा ज्या ठिकाणी उंदीर येत असेल त्या ठिकाणी हे ठेवून द्यायचं, कारण माझ्या गॅलरीमध्ये उंदीर येत होता आणि घरामध्ये एकदा का उंदीर घुसला का मग तो बाहेर निघणं खूप कठीण होऊन जातं. त्यामुळे मी एकदा घरगुती उपाय करून बघितलेला आहे आणि हा उपाय खरंच खूप फायदेशीर आहे. तुम्हीही एकदा नक्की करा, कारण घरातल्याच वस्तू यासाठी लागतात. सो तुम्ही हा उपाय नक्कीच करा. धन्यवाद.